आणि त्या तापी सिंचन विकास महामंडळाच्या आराखड्यामध्ये हा shelgaon बॅरेज मध्यम प्रकल्प प्रस्तावित होता. या प्रस्तावित मध्यम प्रकल्पाची किंमत त्या कालखंडामध्ये मला वाटतं काहीतरी किती होती हो, एकशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये होती.
अठ्ठ्याण्णव.
आणि त्या कालखंडामध्ये या shelgaon बॅरेजचं ज्यावेळेस भूमिपूजन करायला मी आलो होतो आणि या परिसरात सांगितलं की इथे एक धरण आपल्याला करायचं आहे, तर या लोकांचा विश्वास बसत नव्हता की इथे काही धरण होऊ शकतं किंवा मध्यम प्रकल्प होऊ शकतो, कारण इथं सगळं जंगल होतं, एकदम सर्वत्र काटा होता, यायला जागा नव्हती या ठिकाणी, अशी परिस्थिती होती. म्हणून भादलीला मी मी स्वतः भादलीला एक कार्यक्रम घेऊन त्याचं भूमिपूजन केलं होतं. आणि त्या भूमिपूजनानंतर प्रत्यक्ष टेंडर देऊन कामालाही सुरुवात ही नव्याण्णव साली माझ्याच हस्ते त्या ठिकाणी करण्यात आली होती. साधारणतः या मध्यम प्रकल्पामध्ये एक बारा टी एम सीच्या आसपास पाणी थांबेल साधारण. आणि या प्रकल्पामधून पंचवीस हजार एकर जमीन ही सिंचनाखाली येणार आहे. या मध्यम प्रकल्पामधून एक उपसा सिंचन योजना प्रस्तावित केलेली आहे. ती उपसा सिंचन योजना म्हणजे दहिगाव उपसा सिंचन योजना. यावलच्या त्या बाजूला दहिगाव म्हणून आहे, त्या दहिगावला एक उपसा सिंचन योजना करणार आहे. आणि त्या माध्यमातून दहिगाव, मैलखेडी वगैरे हा जो सगळा भाग आहे तो पाण्याखाली पाईपलाईनद्वारे पाणी अशी एक संकल्पना राबवून द्यायची आहे. जसं घरामध्ये नळाद्वारे आपण पाणी देतो की नळाची तोटी उघडली की पाणी, तसं शेतीमधली तोटी उघडली की शेतामध्ये पाणी, आणि तोटी बंद केली की शेतातलं पाणी बंद. म्हणजे पाईपलाईन प्रत्येकाच्या शेतापर्यंत जाणार आहे आणि त्या पाईपलाईनद्वारे पाणी देण्याची संकल्पना या ठिकाणी आपण राबवतो आहे. साधारणतः या धरणाचं पाणी हे भुसावळ म्हणजे दीपनगर हतनूर धरणापर्यंत जाणार आहे. भुसावळचा जो तापी नदीवरचा पूल आहे त्या तापी नदीवरच्या पुलाखाली साडेआठ मीटर पाणी म्हणजे तीस फूट पाणी याच्यामधलं थांबणार आहे. आणि हतनूरच्या धरणाखाली जो पूल आहे तिथं तीन मीटरपर्यंत पाणी हे राहील. यामधून साधारणतः संकल्पना अशी होती तापी खोरीची की पहिलं धरण बांधलं आहे आपण बॅरेज आहे ते प्रकाशा बॅरेज. त्या प्रकाशा बॅरेजचं पाणी हे गुजरात बॉर्डरपर्यंत जातं आणि त्याचं जे बॅकवॉटर येतं या ठिकाणी ते बॅकवॉटर जे आहे ते सारंगखेडा बॅरेजला येतं, त्याचं बॅकवॉटर हे सुलवाडा बॅरेजला येतं, सुलवाडा बॅरेजचं बॅकवॉटर हे अंमळनेर बॅरेजला येतं, अंमळनेर बॅरेजचं बॅकवॉटर हे shelgaon बॅरेजला येतं आणि shelgaon बॅरेजचं बॅकवॉटर हे हतनूर धरणापर्यंत जातं. सव्वा दोनशे किलोमीटर साधारण तापी नदीच्या क्षेत्रामध्ये हे पाणी थांबणार आहे.
म्हणजे अथांग पाणी हे बारा महिने सव्वा दोनशे किलोमीटरच्या ठिकाणी ठरेल. यामुळे आजूबाजूच्या जमीनमध्ये पर्क्युलेशनद्वारे पाणी येणार आहे. आजही अशी स्थिती आहे की आसोदा भादलेला जिथं पाण्याचा थेंबसुद्धा नव्हता, आज त्या क्षेत्रामध्ये सव्वाशे फुटापर्यंत पाणी वर आलेलं आहे बॅकवॉटरमुळे. अजून तर धरण यावर्षी पंच्याहत्तर टक्के भरणार आहे, मागच्या वर्षी पन पन्नास टक्के धरण भरलेलं आहे. या धरणाच्या क्षेत्रामध्ये साधारणतः अंजाळे, पिळोदा, हा आपण बसलेलो आहे shelgaon आणि कडगाव या चार ठिकाणी जे बॅकवॉटर जात आहे आणि ज्यामुळे रस्ते पाण्याखाली बुडतात त्या ठिकाणी मोठे पूल आपण बांधकाम करतो आहे. त्यातला साधारणतः पिळोद्याचा आणि शेळ अंजाळ्याचा पूल तयार झाला, shelgaonचा पूल आता प्रगतीपथावर आहे आणि कडगावच्या पुलाला आता सुरुवात होणार आहे. समजा मोठे पूल याच्यामधून झाल्यामुळे जळगाव ते यावलचं अंतर हे फार कमी या अंतरावर होतं, म्हणजे वीस मिनिटाच्या अंतरानं आपण यावलला पोहोचू शकू, जे भुसावळ मार्ग जावत होतो. त्यामुळे यावल तालुका अधिक जवळ आला. अंजाळ्याच्या पुलावर जी अडचण होती नेहमीची ती दूर झाली, पिळोद्याच्या पुलावर जी अडचण होती ती दूर झाली आणि इथे कडगावला रस्ता अधिक जवळचा आला. कडगावला पण असाच पूल झाल्यामुळे आपण त्या ठिकाणी अधिक जवळचा रस्ता त्या ठिकाणी आलेला आहे. साधारणतः बारमाही क्षेत्र हे बारा टक्के आहे. जरी बारा टक्के आपण म्हटलं तरी त्याचं क्षेत्र जे असतं ते बारमाही आपलं आठमाही पाण्यावरच आपण म्हणतो, परंतु बारमाही पाणी आपण देत राहतो. केळी, ऊस, कापूस वगैरे या भागामध्ये जे पाणी लागणार आहे ते पाणी प्रत्यक्ष आपण कॅनलद्वारे म्हणजे या उपसा सिंचन योजनेद्वारे देणार आहोत. नंतरच्या ठिकाणी हा सर्व क्षेत्र पूर्णपणे पंचवीस हजार एकरपर्यंत जो बागायत होईल त्या बागायती क्षेत्रामध्ये साधारण यावल तालुका, जळगावचा हा इकडचा भाग जो आहे तो भुसावळचा भाग, काही साकेगाव, कडगाव वगैरे जो भाग आहे तिकडच्या बाजूचा तो भुसावळचा भाग आणि या बाजूला पूर्ण यावल तालुका इकडचा वरच्या बाजूला या यावल तालुक्यापर्यंत पाणी जाईल. म्हणजे कमा याला म्हणतं की लाभक्षेत्र, आपल्याला लाभ ज्याला म्हणतो ते सिंचन क्षेत्र त्या ठिकाणी एवढं वाढणार आहे. मासेमारीला एक मोठ्या प्रमाणावर इथं चालना मिळणार आहे, पर्यटनाला चालना मिळेल, मासेमारीला चालना मिळेल आणि अत्यंत दूरदृष्टीनं हा एकोणीसशे नव्या अठ्ठ्याण्णवला तापी सिंचन विकास महामंडळ स्थापन झाल्यामुळे केलेला हा प्रकल्प आहे. या प्रकल्पाच्या अनुषंगानं मग ज्या काही बाबी असतील त्या बाबी करण्याचा शासनाचा पुढे विचार आहे. म्हणजे पर्यटन वगैरे हे सगळं त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. शेतीमधले रस्तेसुद्धा काही ठिकाणी जर बुडाले असतील तर तेही करून देण्याचं नियोजन त्या धरणामध्ये आहे. एक महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची सुरुवात एकोणीसशे नव्याण्णवला मी केली आणि त्यानंतर आज पहिल्यांदा या ठिकाणी आलो. एवढा अथांग पाणी पाहिल्यानंतर त्याचा आनंद मला या ठिकाणी वाटतो आहे.